नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण शिंदे परत एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण पाहत आहोत पीक विम्याबद्दल थोडक्यात माहिती. चला तर आपण या पीक विम्याबद्दल थोडक्यात माहिती आपण या सविस्तर व्हिडिओमध्ये सुरुवात करूया. शेतकरी आंदोलनाची शक्यता. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सोयगाव तालुक्यात शेतकऱ्यांच्या खरीप हंगामातील सोयाबीन पिकाच्या नुकसानी भरपाईसाठी लागणाऱ्या पिकाची रक्कम मिळण्याची प्रतीक्षा करावी लागत आहे. जरी दुष्काळग्रस्त भागातील 100% नुकसान भरपाई मिळण्याची घोषणा जिल्हा प्रशासनाने केली असली तरी नुकसानाची तक्रार न नोंदविलेल्या ऑफलाईन शेतकऱ्यांना पीक विमा कंपनीने वेगळे वेगळे केले आहे. पीक विमा अर्ज प्रक्रियेत अडचणीत. पीक विमा मिळण्यासाठी शेतकऱ्यांच्या ऑनलाईन तक्रार नोंदणी बंधनकारक असल्याचे आहे. परंतु बऱ्याच शेतकऱ्यांना तंत्रज्ञानाची अभियंता आणि इंटरनेटची सुविधा नसल्याने त्यांची ऑनलाईन तक्रार करता आल्या नाहीत. त्यामुळे पोर्टल 72 तासाच्या आत तक्रारी न नोंदवलेल्या ऑफलाईन शेतकऱ्यांना नावे पीक विमा कंपनीने वगळले आहेत. सामूहिक क्षेत्रातील शेतकऱ्याचे प्रश्न. पीक विमा कंपनीने एकाच गटातील दोनपेक्षा अधिक शेतकरी असलेल्या सामूहिक क्षेत्रातील काही शेतकऱ्यांना अर्ज संमती न दिलेल्या कारणावरून अपात्र ठरविले आहेत. कंपनीच्या म्हणण्यानुसार काही शेतकऱ्यांनी पूर्वसंमती न दिल्याने, काही महसूल विभागाच्या पीक विमा अहवालानुसार सोयाबीन क्षेत्रात लागवड नसलेल्या शेतकऱ्यांचे पीक विम्यामधून अपात्र करण्यात आले आहे. परंतु याबाबत पीक विमा कंपनीने उलट पत्र देऊन अपात्र ठोस कारणे कळविण्यात यावीत असे पत्र दिले आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांची प्रतीक्षा कशी आहे? सोयाबीनवरील 22,400, सॉरी, 524 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 15 एप्रिलपासून पीक विम्याची रक्कम वर्ग होणार असल्याची माहिती पीक विमा कंपनीने जिल्हा समन्वयक हेमंत शिंदे यांनी दिली आहे. परंतु ही यादी फक्त ऑनलाईन तक्रारी करण्यासाठी शेतकऱ्यांचा समावेश आहे. ऑफलाईन शेतकऱ्यांच्या खरीपांच्या पिकासाठी दुसरा टप्पा मे महिन्याच्या अखेरी किंवा जून पहिल्या आठवड्यापर्यंत प्रतीक्षा करावी लागणार आहे. शेतकऱ्यांना योग्य पीक विमा नुकसान भरपाई मिळण्यासाठी सर्व प्रयत्न होणे गरजेचं आहे. तंत्रज्ञान अनभिज्ञमुळे ऑफलाईन राहिलेल्या शेतकऱ्यांनाही न्याय मिळेल आवश्यक आहे. सामूहिक क्षेत्रातील शेतकऱ्यांच्या अपात्रतेबद्दल अस्पष्ट होणे गरजेचं आहे, कारण शेतकरी हे आपले बॅकबोन आहेत आणि हे त्यांच्यावर देशाचे अन्नसुरक्षा अवलंबून आहे.